विठ्ठल मंदिरातील जतन आणि संवर्धनाच्या कामाला शेवटच्या टप्प्यापर्यंत आणताना आपण पाहत आहोत की विठ्ठलाचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यातलं मार्बल काढण्यात आलेलं आहे, त्याच्या बाहेरची चांदी काढलेली आपण गेल्या वेळेस बघितली होती. ही कमान आहे की जी चांदीची होती. खरं तर सातशे वर्षापूर्वी नामदेव महाराजांनी जे रूप बघितलं होतं आणि त्यांनी जे वर्णन केलेलं त्या पद्धतीचं आपल्याला आता विठ्ठलाचं मंदिर होताना पाहता येत आहे. एकदम सातशे वर्षापूर्वीचं जे गाभारा होता, चोळखांबी होती. त्याचबरोबर जेव्हा मुख्यमंत्री आषाढी वारी टायमाला पूजेला बसतात ते चार खांबीच्या इथली ही जी शिला आहे आपण पाहतोय की ती शिला पूर्णपणे चिरलेली होती, त्याला पूर्णपणे दुरुस्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हा चांदीचा दरवाजा होता जो आर्टिफिशियली जे लूक होतं ते पूर्णपणे आता काढून सातशे वर्षापूर्वीचे जे विठ्ठलाचे रूप, विठ्ठलाचे मंदिर होते ते आता भाविकांना बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर आता बाहेरचं सभागृहातील सोळखांबी आहे. या सोळखांबीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरुड खांब आहे. विठ्ठलाच्या दर्शनाला येणारा प्रत्येक भाविक हा गरुड खांबाचं दर्शन घेऊन त्याला मिठी मारल्याशिवाय पुढं जात नसतो. आपण पाहू शकतो की यालाही चांदीचं आवरण होतं, ते पूर्णपणे काढलेलं आहे. जे सातशे वर्षापूर्वीचं खरं गरुड खांब होता तो आता आपण पाहतोय. त्याच पद्धतीतलं आपल्याला पूर्णपणे विठ्ठलाचं मंदिर पाहायला भेटणार आहे. साधारणतः दोन जूनला विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन चालू करायचा मंदिर समितीने निर्णय घेतलेला आहे. आपल्याला भाविकांमधनं दर्शन चालू, पदस्पर्श दर्शन चालू होत असल्याचा आनंद पाहायला भेटतो. आणि त्या दोन तारखेच्या जवळ येणाऱ्या दिवसांमध्येच हे काम उरकायचं, तेवढा स्पीड या कामाचा चालू आहे. विठ्ठल मंदिरातून Jagdish Dange, news nine Marathi.